नमस्कार मंडळी, मी Varad Vijay Chawan तुम्हा सगळ्यांचं स्वागत करत आहे. मंडळी, या शुक्रवारी रिलीज झाला होता एक marathi cinema ज्याचं नाव आहे छबी. ऑलमोस्ट पावणे दोन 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 तासाचा हा सिनेमा आहे. आजकाल हा नवीन ट्रेंड आपल्याला marathi सिनेमामध्ये बघायला मिळतोय की आधीसारखे अडीच अडीच किंवा पावणे तीन तास किंवा सव्वा दोन तासाचे सिनेमे नसून पावणे दोन दोन तासामध्ये सिनेमा वाइंड अप करण्याचा प्रयत्न करतात. ही चांगली गोष्ट आहे. आता ह्या सिनेमाबद्दल खरं बघायचं झालं तर ही एवढीच चांगली गोष्ट आहे. आता गोष्ट आहे पार्थ देशमुखची, अर्थात ध्रुव छेडा यांची, जे स्वतःच्या आईबाबांमुळे कोकणात जातात, गावी त्यांना परत यायला लागतं. आता त्यांना फोटोग्राफीचा शौक असतो, त्यांना ॲज अ प्रोफेशन फोटोग्राफी घ्यायची असते. ते कोकणात एक एक पिक्चर्स क्लिक करायला सुरुवात करतात. त्याच पिक्चरमध्ये त्यांना एक मुलगी दिसते, ज्या मुली जी मुलगी त्यांना खूप आवडते, अशी अट्रॅक्टिव्ह वाटते, पण त्यांचं मेमरी कार्ड जे आहे ते हरवतं. लकीली पार्थसाठी त्याचा बॅकअप त्यांनी घेतलेला आहे. आता जेव्हा या बॅकअपच्या फोटोजचा ते स्वतःच्या गर्लफ्रेंडला अर्थात वेदिकाला म्हणजेच सृष्टी भालेकरला सृष्टी हां सृष्टी भालेकरला जेव्हा बाहेकर सॉरी हिला जेव्हा हे फोटोज दाखवतात तेव्हा त्या फोटोजमध्ये वेदिकाला ती मुलगी, फोटोत असलेली मुलगी जी पार्थला दिसते ती वेदिकाला दिसत नाही. मग हा थोडा कन्फ्यूज की अरे मला तर दिसते, हिला का नाही दिसत आहे. आता पार्थ आणि वेदिका मिळून ते मेमरी कार्ड कुठे हरवलं असेल गावी ते शोधत असतात. असंच ते मेमरी कार्डचं शोधता शोधता गावात असलेल्या एक मिस्टिरियस गोष्टीची त्यांना जाणीव होते आणि ती मिस्टिरियस गोष्ट म्हणजे त्या गावी आधी एक फोटोग्राफर असतो, ज्या फोटोग्राफरचं नाव नाव आहे भास्कर, त्याची भूमिका केलेली आहे मकरंद देशपांडे सरांनी आणि त्याच्या भावाचं नाव असतं म्हणजेच भास्करच्या भावाचं नाव असतं वर्धान, त्यांची भूमिका केलेली आहे समीर धर्माधिकारी सरांनी. आता भास्करची ही गर्लफ्रेंड असते छबी. छबी हे टायटल ट्रॅक आहे, मतलब नाव आहे या सिनेमाचं, टायटल आहे छबी, मेन पोस्टरमध्ये सुद्धा आहे. सो आपण त्या इम्प्रेशननी जातो की छबीच्या अवतीभोवती <clears throat> ही गोष्ट जी आहे ती पेरलेली असेल. पण दुर्दैवाने असं म्हणावं लागतं की छबी जी आहे ती जेमतेम तिच्या वाटेला पाच सहा सहा सात सीन आले असतील, त्याच्यावर काय नाही आहेत, फार तिला वाक्य पण नाही आहेत. म्हणजे आपले डिरेक्टर जे आहेत अद्वैत सर, ते पार्थच्या मागे म्हणजेच ध्रुव छेडाच्या मागे एवढे त्यांच्या प्रेमात पडले होते बहुतेक, तर मग पार्थ असंच काहीतरी या सिनेमाचं नाव द्यायला हवं होतं. पार्थ हा माझा मार्ग एकला किंवा पार्थ शोधा म्हणजे सापडेल असं काहीतरी. छबी हे नाव दिल्यामुळे फुल मिसलिडिंग होतं ते आणि आपण जातो इकडे आणि स्टोरी जाते इकडे, असा काहीतरी प्रकार माझ्याबरोबर घडला सिनेमा सिनेमागृहात बघताना. बट एक चांगली गोष्ट आहे की या सिनेमाचे गोरेगावला खास करून हब मॉलमध्ये फास्ट फिलिंगमध्ये शोज आहेत शनिवारी आणि रविवारी सुद्धा. सो ॲटलिस्ट तिकडे तरी चांगलं सगळं चाललं आहे. मे बी मला असं वाटतंय का कोण जाणे की प्रोड्युसर्स यांच्याचपैकी कोणतरी असेल, त्यामुळे पार्थच्याच अवतीभोवती सगळ्या गोष्टी बरोबर पेरल्या गेलेल्या आहेत. एनिवेज, चांगली गोष्ट झाली असती ही खरं तर, काहीतरी वेगळा प्रयत्न नक्कीच होता, फक्त अटेन्शन चुकीच्या माणसावर मेकर्सनी टाकलं, खास करून अद्वैत सरांनी. सो त्यासाठी खूप वाईट वाटलं. गोष्ट लिहिलीसुद्धा आहे त्यांनी, स्क्रीन प्लेसुद्धा त्यांचंच आहे. डायलॉग्ज माहिती नाही, डायलॉगसुद्धा त्यांचेच असतील I guess, पण डिरेक्शनसुद्धा अद्वैत सरांचंच आहे. सो ते जरा खूप भ्रमनिरास झाला. या सिनेमाची चांगली बाजू काय आहे तर समीर सर आणि मकरंद देशपांडे सर या दोघांच्या अभिनयामुळे त्यातल्या त्यात हा सिनेमा बघवतो. Dhruv Chheda, sorry to say but खूप निराश झालो त्यांचा अभिनय बघून. बाकी सृष्टी असेल किंवा अनघा असेल, सृष्टीचं पण ठीक आहे, प्रामाणिक प्रयत्न आहे. अनघांचं म्हणजे त्यांना काही, अनघाला वावच नाही आहे, स्कोपच नाही आहे तिच्या नावावर सिनेमा असून, तो ही खूप वाईट वाटली गोष्ट. बाकीसुद्धा सपोर्टिंग स्टारकास्ट खूप आहे. शुभांगी गोखले आहेत, राजन भिसे सर आहेत, संजय कुलकर्णी सर आहेत, लीना पंडितजी आहेत. बा I am sure की खूप नावं विसरत असेल. या से सिनेमाची अजून जमेची बाजू म्हणजे या सिनेमाची सिनेमॅटोग्राफी आणि बी जी एम. सिनेमॅटोग्राफी केलेली आहे रोहन सरांनी आणि या सिनेमाचं बॅकग्राऊंड म्युझिक दिलेलं आहे आदित्य सरांनी. बाकी ॲज सच म्युझिक असेल किंवा काही असं मेन्शन करण्यासारखं नाही आहे. एडिटिंग आता मी बोलू नाही शकत की अजून कमी करायला हवा होता सिनेमा. ऑलरेडी जेमतेम दोन तासाचा सिनेमा आहे, तो दीड तास जर केला असता तर वेबसिरीजचा एक एपिसोड वाटला असता, एवढाच काय तो फरक. पण ठीक आहे, जेव्हा केव्हा हा सिनेमा ओ टी टीवर येईल तेव्हा हा सिनेमा नक्की बघा. त्यातल्या त्यात जरा काहीतरी वेगळं बघितल्याची जाणीव तुम्हाला होईल. आणि आपण कुठेतरी हल्ली प्रयत्न तरी करताना दिसतोय मराठी मेकर्स, हे मला खूप बरं वाटतंय. टिपिकल ते कॉमेडी कॉमेडीच्या नादात नाही जात आहे, काहीतरी वेगळा प्रयत्न करतोय. हळूहळू शिकतील ते, काय असं फास्टमध्ये काही होणार नाही. आपल्याला हे कांतारा बिंतारा हे सगळे आत्ता दिसत आहेत, के जी एफ बी जी एफ, पण कन्नड कन्नड इंडस्ट्री जी आहे त्याची अवस्था मराठी इंडस्ट्रीपेक्षा बिकट होती, हे सुद्धा आपल्याला विसरून चालणार नाही. तुम्ही हा सिनेमा बघितला आहे का? जर बघितला असेल तर माझ्या मताशी तुम्ही सहमत आहात की असहमत आहात हे कमेंट्सच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.